राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. पुणे जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. जुन्नर, जुन्नर नारायणगाव, जुन्नर आळेफाटा या बाजार समितीचे आजचे दुपारनंतरचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 6 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. बाजार समिती जुन्नर या ठिकाणी आवक 1813 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वतंत्र 1200, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 34 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वतंत्र 1000, जास्तीत जास्त 1410 रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक 2869 क्विंटल, कमीत कमी 100, सर्वतंत्र 1200, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 1720 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वतंत्र 1000 रुपये, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक 9253 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वतंत्र 1350, जास्तीत जास्त 1710 रुपये क्विंटल.